Digras येथे डॉक्टर निलेश बी जाधव, बालरोग तज्ञ व डॉक्टर प्रियंका निलेश जाधव, जनरल फिजिशियन, मधुमेह व हृदय विकार तज्ञ यांच्या Mauli critical care and child हॉस्पिटलचे स्थलांतर नगर परिषद कार्यालयाजवळ दिग्रस येथे झाले आहे. सुसज्ज व सर्व सोयीयुक्त Mauli critical care and child hospital खास रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. उद्याला शिवसेनेचा शिवसंकल्प जिल्हा पदाधिकारी प्रशिक्षण शिबीर होणार. कार्यक्रमामध्ये दिग्रस शहरातून शिवसेनेत कुणाचाही प्रवेश होणार नसल्याचे शहर प्रमुखाचे स्पष्टीकरण. उद्या दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता हॉटेल व्हेनेशियन, जाम रोड, नागपूर बायपास, यवतमाळ येथे शिवसंकल्प जिल्हा पदाधिकारी प्रशिक्षण शिबिराचे शिवसेनेने आयोजन केले आहे. या शिबिरात शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. सकाळी बारा ते तीन वाजेपर्यंत उद्घाटनीय कार्यक्रम राहणार असून दुपारी तीन वाजता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आगमन होणार आहे. नामदार संजय राठोड, नामदार गुलाबराव पाटील, नामदार उदय सामंत व शेवटी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे भाषण होणार आहे. उद्याच्या कार्यक्रमात दिग्रस शहरातील पस्तीस राजकीय नेते शिवसेनेत प्रवेश घेणार असल्याची चर्चा दिग्रस शहरात सुरू होती. परंतु दिग्रस शहर प्रमुख संजय कुकडी यांनी दिग्रस शहरातून उद्याला कार्यक्रमात कुणीही प्रवेश घेणार नसल्याचे म्हटले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.